जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी आज माझ्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक संपन्न झाली, अशी माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडून मिळाली आहे. सदर बैठकीमध्ये चालू वर्षी दुष्काळ जाहीर केलेले चाळीस तालुके व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेले एक हजार एकवीस महसूल मंडळे वगळून राज्यातील उर्वरित क्षेत्रातील दुष्काळी परिस्थितींचा आढावा घेण्यात आला व आपदग्रस्त भागात तातडीने मदत पुरवणे व उपाययोजना करण्याबाबत चर्चा झाली, असेही ते म्हणाले. या बैठकीसाठी सहकार मंत्री श्री दिलीप वळसे पाटील, ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजन, कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे उपस्थित होते. तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राहेयो मंत्री श्री संदीपान भुमरे व पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री श्री गुलाबराव पाटील हेही उपस्थित होते. तसेच कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार व प्रधान सचिव मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन सोनिया सेठे व इतर संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते, असे देखील ते म्हणालेले आहे.